आताची सर्वात मोठी अपडेट आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून आपल्यापर्यंत पोहोचवणार आहे. पुसद नगर परिषद अंतर्गत जे एकतीस नगरसेवक निवडून द्यावयाचे होते त्यामध्ये कोणत्या पक्षाचे किती नगरसेवक यावेळेस निवडून आलेले आहे, कोण आघाडीवर आहे, कोण पिछाडीवर आहे, प्रत्येक पक्षाच्या नगरसेवक पदाच्या उमेदवाराची अधिकृत आकडेवारी ही आपल्यापर्यंत आलेली आहे आणि तीच माहिती मी आपल्यापर्यंत पोहोचवणार आहे. सर्वप्रथम प्रभाग क्रमांक एक ते सहा मध्ये राष्ट्रवादी अजित पवार गट यांचे दोनही उमेदवार हे निवडून आलेले आहे. प्रभाग क्रमांक सात ते नऊ मध्ये काँग्रेस पक्षाचे दोनही उमेदवार हे निवडून आलेले आहे. प्रभाग क्रमांक दहा मध्ये एक अपक्ष आणि एक भारतीय जनता पार्टीचा उमेदवार निवडून आलेला आहे. प्रभाग क्रमांक अकरा मध्ये दोनही उमेदवार हे राष्ट्रवादी अजित पवार गटाचे निवडून आलेले आहे. प्रभाग क्रमांक बारा मध्ये दोनही उमेदवार हे भारतीय जनता पार्टीचे निवडून आलेले आहे. प्रभाग क्रमांक तेरा मध्ये एक उमेदवार अपक्ष तर दुसरा उमेदवार हा शरदचंद्र पवार गटाचा निवडून आलेला आहे. प्रभाग क्रमांक चौदा मध्ये दोनही उमेदवार हे शरदचंद्र पवार गट राष्ट्रवादी यांचे निवडून आलेले आहे आणि प्रभाग क्रमांक पंधरा मध्ये जे तीनही उमेदवार आहे हे भारतीय जनता पार्टीचे निवडून आलेले आहे. नगरसेवक कोणत्या पदाचे किती निवडून आले ते जर सांगायचं म्हटलं तर राष्ट्रवादी अजित पवार गटाचे एकूण चौदा नगरसेवक हे निवडून आलेले आहे. काँग्रेस पक्षाचे सहा नगरसेवक निवडून आलेले आहे. भारतीय जनता पार्टीचे सहा, राष्ट्रवादी शरद पवार गटाचे तीन आणि अपक्ष दोन असे एकूण एकतीस नगरसेवक हे निवडून आलेले आहे. आता ज्या निकालाकडे संपूर्ण पुसदकरांचे लक्ष लागलेले आहे तो निकाल म्हणजे नगराध्यक्ष पदाचा. यावेळेस डॉक्टर नदीम आणि ॲडव्होकेट मोहिनी नाईक यांच्यामध्ये जंगी सामना होताना आपणास दिसत आहे. त्याचीही काही आकडेवारी आपल्यापर्यंत आलेली आहे. सातव्या फेरीपर्यंत ॲडव्होकेट मोहिनी नाईक हे दोनशे एकावन्न मतांनी आघाडीवर होत्या, परंतु तेच आठवी फेरी आली आणि ती आकडेवारी घटून फक्त शहाण्णव ही झालेली आहे. आठव्या फेरीच्या नंतर शहाण्णव मतांनी फक्त ॲडव्होकेट मोहिनी नाईक या आघाडीवर राहणार आहे. परंतु एक ओव्हरव्ह्यू जे माहिती मिळाली आहे, ॲडव्होकेट मोहिनी नाईक या जिंकू शकतात अशी प्राथमिक माहिती मिळालेली आहे. आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा आणि बघत राहा the times of Pusad. धन्यवाद.